द्वारकादास श्यामकुमारच्या अहमदपूर शाखेमध्ये शाखेचे मॅनेजर दुधाळे आणि प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील यांच्या शुभहस्ते आज गणेशाची आरती करण्यात आली. द्वारकादास श्यामकुमारच्या शाखेमध्ये सर्व कामगारांना प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील यांनी मार्गदर्शन केले आणि गणपतीचे महात्म्य सांगितले. श्री गणेशा हा सर्व करता धरता विघ्नहर्ता आहे, असे तेही म्हणाले. द्वारकादास श्यामकुमार परिवारातील आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज गणेशाच्या मूर्तीच्या आरतीच्या निमित्तानं मी आपल्याशी थोडं हितगुज करत आहे. मित्रांनो, गणेशा हा सर्व सुखाचा, सर्व दुःखाचाही दाता आहे. कारण गणेशाची पूजा करत असताना आपण कुठल्याही कार्याच्या प्रारंभी श्री गणेशाचं वंदन करत असतो. तमाशा असेल, नाटक असेल, भगवत पूजा असेल, या आपल्या धार्मिक परंपरेमध्ये गणेशाला खूप महत्त्वाचं स्थान आहे. आणि म्हणून आपण 11 दिवस मनोभावे आपण पूजा करतो की आमच्यावर येणारी जी संकट आहेत हे गणपती बाप्पा दूर कर आणि वर्षभर आम्हाला सुख, शांती आणि समृद्धी दे. याच्यासाठी आपण या गणेशाचं स्तवन करतो, गणेशाची महापूजा करतो, गणपती स्तोत्र या ठिकाणी आपण म्हणण्याचा प्रयत्न करतो. ही गणेशा म्हणजे विद्येची दाता आहे, तो करता करविता आहे, सर्व मंगल मांगल्य, सर्व मंगलमय करणारा हा गणेश आहे. आणि म्हणून या संकट येऊ नये, त्या संकटावर मात करण्याचं धैर्य, धाडस आपल्यामध्ये यावं, जगण्याची प्रेरणा, जगण्याची इच्छा तुमच्यामध्ये निर्माण व्हावी, याच्यासाठी आपण गणेशाचं स्तवन करतो, गणेशाची महापूजा करतो. द्वारकादास श्यामकुमार परिवारातील सर्व सदस्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या दुकानामध्ये सर्वांच्या वतीनं गणपती बाप्पाची आराधना या ठिकाणी केलेली आहे. दररोज तुम्ही महापूजा या ठिकाणी करत आहात. द्वारकादास श्यामकुमारचे संचालक सन्माननीय तुकाराम भैया पाटील, सदाशिव पाटील आणि राजू पाटील या तिन्ही भावंडांना वस्त्र व्यवसायाच्या माध्यमातून केलेलं कार्य निश्चितच या ठिकाणी अनमोल आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे की आपल्या अहमदपूर परिसरातील हजारो युवकांना या व्यवसायामध्ये त्यांचा संसार उभा करण्यासाठी त्यांनी अत्यंत महत्त्वाचं या ठिकाणी काम केलेलं आहे. कालच लातूरमध्ये अनेक महान कवीचं कवी संमेलन झालं. असे अनेक सामाजिक शिक्षकासाठी असेल, महिलासाठी असतील, कामगारांसाठी असतील, अनेक वेगवेगळी कार्यक्रम या ठिकाणी राबवून समाजाला काही ना काहीतरी देणं लागतं म्हणून ते काम करत असतात. तुकाराम महाराज म्हणतात की जोडून या धन उत्तम विवारे उदास विचारे वेचकरी. माणसाकडे कोट्यावधी रुपयाचं धन आहे, पण त्या पैशाचा उपयोग जर आपण समाजकार्यासाठी नाही लावला तर आपला जन्म सार्थक झाला नाही. कारण जे का रंजले गांजले त्याशी म्हणारे आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथीची जाणावा. परमेश्वराला मंदिरात शोधायची गरज नाहीये. कबीरदास एके ठिकाणी असं म्हणाले की मोको कहा ढूंढे बंदे मैं तो तेरे पास मैं, ना मैं मस्जिद ना मैं देवल ना मैं काबा कैलाश में, मैं तो तुम्हारे खून के कतने. तुझा आहे तुझ पाशी परीरे जागा चुकलाशी. परमेश्वराला मंदिरात अजिबात शोधू नका. तुकाराम महाराजांच्या घरी स्वतः पांडुरंग आले, जनाबाईच्या घरी तिने दळायला गेले, सावतामाळ्याची भाजी खुडायला गेले, गोरा कुंभारा संघ मडके घडवायला गेले. देव तुम्हाला माणसाच्या मंदिरात शोधायला जावं लागेल. आणि म्हणून माणसाने माणसाशी माणसा समवागणे ही माणुसकीची ज्योत आम्हाला या माध्यमातून पेटवता येते. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊल चालू पुढे जे थांबले ते संपले, घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे. आपण अनेक धर्माची माणसं आहोत, अनेक जातीची माणसं आहोत, आपल्यामध्ये कुठलाही भेद या ठिकाणी नाही आहे. कारण जन्माला येणारा प्रत्येक माणूस सारखा आहे, त्याच्यामध्ये प्रत्येकाला इंद्रिय समान दिलेले आहेत. आपण मात्र भेदाभेद करतो. भेदाभेद भ्रम अमंगळ, कोणत्याही जीवाचा न घडो मत्सर्व, वर्मे सर्वेश्वर सुजनांचे. धर्म जाती प्रांत भाषा भेद सारे संपुदे, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगुदे, आणि पुन्हा लाभो आम्हाला शुभ्रतेचे चांदणे. हे चांदणं आयुष्यामध्ये निर्माण करण्यासाठी धर्म जाती प्रांत सोडून आपण मानव जात एकत्र निर्माण करण्याचा संकल्प या माध्यमातून गणपती उत्सवाच्या माध्यमातून आपल्याला करावायचा आहे. आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत ग्राहकांची सेवाच करता, हे सुद्धा तुमचा धर्म आहे. ते सुद्धा धर्म तुम्ही चांगल्या पद्धतीने निभवता. शेजार धर्म आहे, पुत्र धर्म आहे, मातृधर्म आहे, पितृधर्म आहे, अशा अनेक धर्म आहेत. तसंच तुम्ही ग्राहकांची सेवा करता, हे तुमचा धर्म आहे. इथं येणाऱ्या प्रत्येकाला मान सन्मान, चहा घ्या, पाणी घ्या, हे सुद्धा तुम्ही धर्म निभावता. या बसा, तुम्ही नमस्कार करता पहिल्यांदा. आणि म्हणून सकाळची सुरुवातच तुमची राष्ट्रगीतानं होते. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. या भारताचं, या राष्ट्राची उन्नती व्हावी, प्रगती व्हावी आणि म्हणून पहिल्यांदा तुम्ही या ठिकाणी प्रतिज्ञा घेत असता. ही प्रतिज्ञा काही साधं सोपं नाही. जगातलं पहिलं दृश्य आहे की एखाद्या कापड दुकानामध्ये राष्ट्रगीत घेतलं जातं. जन गण मन हे का म्हणतो आपण? हे जन, गण आणि मन हे सगळ्यांना सुख मिळालं पाहिजे. ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेलं आहे, जे खलांचे व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. भूतासारखी असणारी माणसं, जी वाईट सुद्धा माणसं आहेत, ती सुद्धा मैत्रीण पूर्ण झाली पाहिजे. अशा माणसाला सहवास या चांगल्या माणसांचा लाभला. जसं आपण म्हणतो की एखाद्या चंदनाच्या झाडासोबत एखाद्या सापानं जरी वेटाळे मारले तरी चंदनाचा सुगंध त्याला येणारच आहे. आणि म्हणून चांगल्या माणसाच्या सहवासामध्ये माणसं आली की माणसाचं जीवन बदलून जात असतं. म्हणतात, सतसंग में बिना कुछ के उन्नती होती है और कुसंग में बिना कुछ के पतन होता है. चांगल्या माणसांच्या सोबत तुम्ही नुसतं राहिलात तरी तुमचं आयुष्य चंदनासारखं बदलून जात असतं. म्हणून आपल्या आयुष्याचा सुगंध, जशी नदी वाहत जाते, नदी वाहत असताना येणाऱ्याची ताण भागवते, वृक्ष ऊन, वारा, पाणी सहन करतात आणि हे सहन करून इतरांना सावली देण्याचा प्रयत्न करतात. चंदनाचं वृक्ष इतरांना सुगंध देऊन जात असतं, एखादं फूल तुम्हाला गंध देऊन जात असतं. हे सगळं सुगंधमय आयुष्य बनवण्यासाठी माणसाचा जन्म आहे आणि तो माणसाचा जन्म सार्थक झाला पाहिजे या उद्दिष्टानं या ठिकाणी आपण काम करत आहात. मला वाटतं तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही अगदी ताट मानेनं या ठिकाणी उभे असता. या द्वारकादास श्यामकुमारचा जो रथ आहे, हा रथ पुढे घेऊन जाण्यासाठी तुम्ही सगळेजण सारथी आहात. त्या सारथ्यांचं तुमच्या माध्यमातून तुम्ही एकदा टाळ्या वाजवून कौतुक या ठिकाणी केलं पाहिजे. आणि म्हणून मी तुमच्यासाठी तुम्ही टाळ्या का वाजवा म्हणालो, कारण तुम्ही खरे प्रेरणादायी आहात. कारण एखादा मालक एखाद्या कंपनीचा मालक असू शकतो, परंतु त्या मालकाला मोठं करण्याचं काम जर कोणी करत असेल, तिथला कामगार करत असतो. मग तुमची मेहनत, तुमचं आयुष्य हे काय साधं सोपं काम नाहीये. कारण या द्वारकादास परिवाराला मोठं करण्यामध्ये तुमचा सगळ्यात महत्त्वाचा वाटा आहे. तुम्ही या ठिकाणी मोठं करत आहात. तुमच्या माध्यमातून हे द्वारकादास या ठिकाणी पुढे जात आहे. इथले मॅनेजर असतील, इथले सर्व सदस्य असतील, त्या सर्व सदस्यांचं मी प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील आपल्या सर्वांचं या गणपतीच्या आरतीच्या निमित्तानं स्वागत करतो. आणि परत मी तुम्हाला सांगेल की तुम्ही ज्याही व्यवसायामध्ये जाल, त्या व्यवसायामध्ये तुम्हाला नाव मोठं करायचं असेल तर तिथं तुम्हाला मेहनतच घ्यावी लागेल. जिथं मेहनत करतो ना, तुम्हाला वाटलं पाहिजे, अरे हा कामगार, तुकाराम भैयानं नाव एखाद्या भाषणात घेतलं पाहिजे की हा माझा अहमदपूरचा कामगार आहे, तो माझा अहमदपूरचा मॅनेजर आहे. एवढं मोठं तुम्ही काम केलं पाहिजे, कारण त्यांच्या ओठातून तुमचं नाव निघालं की तुम्ही मोठे झालात. तुम्ही ज्या पदावर या ठिकाणी काम करता, ज्या विभागाला काम करता, तिथलं गिराईक तुम्ही या ठिकाणी कसं करताय, त्या ग्राहकाला कन्व्हिन्स कसं करताय, तो गिराईक इथून झालाच नाही पाहिजे याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता आहात, तुम्ही किती मेहनत करत आहात. नाही तर एखाद्या दुकानात गेल्याच्यानंतर 10-5 कपडे दाखवले की ते म्हणतं नाही एवढंच आहे, संपलं, आमच्याकडे आता काही नाहीये. गिरायक नाराज होऊन जातं, परत जातं गिरायक. परंतु नाही नाही, बऱ्याचदा असं होतं की एखादा मॅनेजर सुद्धा असा असतो, ताई काय झालं, तुम्ही का परत जाताय, थांबा तुम्हाला मी बेंगलोरहून आलेली साडी दाखवतो.
तुम्हाला मी मुंबईहून आलेली साडी दाखवतो. हो, तर मॅनेजर सुद्धा या ठिकाणी उठतो आणि तिथं साड्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे गिरायकांना त्याचं समाधान जोपर्यंत होत नाहीये तोपर्यंत तुम्ही या ठिकाणी काम केलं पाहिजे. तुम्ही करताय हे या ठिकाणी मला कौतुक करावं वाटतं. नाही तर बऱ्याचदा काय होतं की आपल्याला सुद्धा दिवसभरात काम करून करून ताणतणाव येतो, हे सत्य आहे. परंतु आपण टेन्शन मुक्त काम केलं पाहिजे. हसत खेळत ग्राहकापुढे समोर गेलं पाहिजे. हां, काय पाहिजे तुम्हाला, हे घ्या, ते घ्या, हे पटत नाही ना ते घ्या. हे सगळं काम करत असताना जिथं तुम्ही समाधानानं हसत मुखानं या ठिकाणी काम करता, ती शाखा, ते कारखाने, ते उद्योगधंदे या ठिकाणी प्रगतीच्या पथावर जातात आणि तेच व्यवसाय या ठिकाणी मोठे होतात. म्हणून जगाच्या इतिहासामध्ये टाटा, बिर्ला, मफतलाल, अंबानी, दिनेश, दिग्जाम, रेमंड या सगळ्या उद्योगपतींनी केवळ केवळ तुमच्या बळावर या ठिकाणी काम केलं असेल. त्यांनी सुद्धा अगोदर मेहनत केलेली आहे. अंबानींनी सुद्धा पेट्रोल पंपावर स्वतः पेट्रोल ओतण्याचं काम केलेलं आहे. अमिताभ बच्चन एका अनाऊन्सर कंपनीमध्ये गेले होते, त्यांना आकाशवाणीवर अनाऊन्सर म्हणून या ठिकाणी पाठवण्यात आलं होतं, परंतु त्यांचा आवाज भद्दा आहे म्हणून त्यांना घरी पाठवलं. शेवटी अमिताभ बच्चन निराश झाले नाही. कोशिश करने वालों की हार नहीं होती, लहरों से डरकर नौका कभी पार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पे 100 बार फिसलती है, मगर अपना काम नहीं छोड़ती. म्हणून जोपर्यंत तुमचं सिद्ध ध्येय होत नाही, जोपर्यंत तुम्ही ध्येय गाठत नाही, तोपर्यंत तुम्ही काम केलंच पाहिजे. आणि जोपर्यंत तुमचा व्यवसाय या ठिकाणी भरभराटीला येत नाही तोपर्यंत तो मालक, तिथली शाखा या ठिकाणी मोठी होत नाही. मला वाटतं महाराष्ट्राच्या मनपटलावर द्वारकादास श्यामकुमारनं गाजवलेलं नाव आहे, ते नाव केवळ तुमच्यामुळं आहे आणि तुम्ही या ठिकाणी मोठं करण्याचं काम आणखीन ताकदीनं करावं, बळानं करावं, एवढीच गणेशाच्या चरणी प्रार्थना करतोय. या तिन्ही भावंडांना तुम्ही केवळ महाराष्ट्रासाठी नाही, भारतासाठी नाही, तर जगासाठी तुम्ही मोठं करावं. ज्यावेळेस द्वारकादास श्यामकुमार अमेरिका, जपान, इंग्लंड अशा या ठिकाणी जाईल त्यावेळेस खरंच या ठिकाणी मला असं समाधान वाटेल. एवढं तुम्ही काम करावं एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
तुम्ही या ठिकाणी घेतले पाहिजे. सगळे तुमच्या काही लक्षात राहिले नसेल, सर काय काय बोलले, खरंच मी 2-3 पॉईंट पकडले म्हणले फक्त, तर तुम्ही पकडलात का नाही ते आता मला माहीत नाही, पण सर खूप चांगलं बोललात. खरंच मी तुमचे आभार मानतो सर, तुम्ही या ठिकाणी आलात आणि आमचा मान ठेवून तुमचे मी आभार मानतो सर. Thank you.